नमस्कार, मी आहे धनश्री आणि खूप खूप स्वागत तुमचं Dhanshri Kitchenमध्ये. तर आज आपण आंब्याचंच म्हणजे कच्च्या कैरीचं लोणचं बघणार आहे, जे की वर्षभर टिकतं, दोन वर्षापेक्षा जास्त टिकतं हे लोणचं आणि एवढंच खमंग आणि टेस्टी लागतं. तर हे लोणचं कसं करायचं आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ स्किप करू नका, कारण याच्यामध्ये मी काही ट्रिक्स आणि टिप्स देणार आहे जे की लोणचं टिकवण्यासाठी उपयोगी आहे आणि लोणचं टेस्टी करण्यासाठी सुद्धा. तर हे लोणचं तुम्ही आतापर्यंत कधीच बघितलं नसेल अशा पद्धतीने केलेलं आहे, नवीन पद्धत आहे, नक्की बघा. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. तर आता इथं मी दोन किलो आंबे घेतलेले आहेत, म्हणजे टोटल मी तीन किलो आंब्याचं लोणचं केलेलं आहे. तर एक किलो आंबे आता फोडायला लागलेले आहेत, म्हणजेच फोडी झालेले आहेत त्याच्या. तर हे आंबे स्वच्छ धुवायचे, पुसायचे, साधारणतः आत अर्धा तास पाण्यात ठेवायचे. त्यानंतर मग असे पुसून फोडी करायचे. आता हे पूर्ण परिपक्व आंब्याचं फोडी केलेले आहेत, म्हणजे परिपक्व आंबे घेतलेले आहेत लोणच्यासाठी. ते लोणच्यासाठी चांगले असतात, टिकतात पण आणि चांगले आंबट असल्यामुळे याचा वापर करायचा. त्यानंतर आता फोडी तुम्हाला आवडेल तसा करायच्या. त्यानंतर आता पुढे फोडी झाल्यानंतर तीन किलोसाठी तीनशे ते साडेतीनशे ग्रॅम मीठ घेतलेलं आहे मी, कारण आंबे आंबट वगैरे असतात त्यानुसार घ्यायचं. तीनशे ते साडेतीनशे यामध्ये तुम्ही मीठ घेऊ शकता, तेवढंच मीठ परफेक्ट होईल. त्यानंतर मग त्याच्यामध्ये हळद घातलेली आहे, लाल तिखट आणि मग चिली फ्लेक्स लावून मिक्स करायचं. आता हळद ही जास्त नाही, तीन चमचे घेतली तरी चालेल आणि तिखट चवीनुसार घ्यायचं. तर मी इथं साधारणतः अडीचशे ग्रॅम म्हणजे पाव किलो तिखट घेतलेलं आहे. त्यानंतर याला मिक्स करायचं व्यवस्थित आणि मिक्स करून एका साईडला ठेवून टाकायचं. आता हे लोणचं खूप धुवायची गरज नाही तुम्हाला फोडीला, किंवा बऱ्याचदा प्रत्येक जण मीठ वगैरे लावून ठेवतात, तर अशी करायची गरज नाही. मिक्स करून ठेवल्यानंतर आता एकीकडे आपल्याला याचं सारण बनवायचं आहे. थोडक्यात सारण म्हणजे मसाला, खार असं म्हणू शकता तुम्ही. तर मोहरी भाजलेली आहे, तर मोहरी घेतलेली आहे मी इथं शंभर ग्रॅम. मोहरी फक्त जास्त घ्यायची आहे, तुम्ही मोहरीची डाळ सुद्धा घेऊ शकता. आता मी इथं मोहरी बारीक घेतलेली आहे. त्याच्यानंतर जिरे घ्यायचे आहे, जिरे घेतलेले आहेत मी पन्नास ग्रॅम. ते आपल्याला भाजून घ्यायचे आहेत हलकेसे, जास्त नाही. त्याच्यामधलं जे पाणी मॉइश्चर असतं ते फक्त काढायचं आहे आपल्याला. त्यानंतर तीळ घेतलेले आहेत, तीळ पण मी पन्नास ग्रॅम घेतलेले आहेत, ते आपल्याला हलकेसे भाजायचे आहेत. नंतर मेथ्या घेतलेल्या आहेत, तर मेथ्या तीस ग्रॅम घेतलेले आहेत मी. हे सगळं हलकसं भाजून थंड करायला ठेवायचं एका साईडला. त्यानंतर जोपर्यंत थंड होतोय तोपर्यंत मग मी इकडे तेल तापायला ठेवणार आहे. तर तेल इथं साधारणतः मी अर्धा किलोच्या आसपास तेल घेतलेलं आहे तीन किलोसाठी. आता जर तुम्हाला आणखीन तेल पाहिजे असेल तर तुम्ही घेऊ शकता, पण हे परफेक्ट प्रमाण आहे तेलाचं तीन किलोसाठी अर्धा किलो. त्यानंतर एकीकडे तेल तापत आहे तोपर्यंत मी हे सगळं वाटून घेते. म्हणजे थंड झाले, थंड झाल्यावरच वाटायचं, गरम वाटायचं नाही. तर गरम वाटल्याने चिकट होतं. तर आपल्याला असं पावडरी फॉर्म मध्ये थोडंसं जाडसर वाटलेलं आहे मी, जास्त बारीक नाही, जास्त जाडसर नाही, अशा पद्धतीनं. आता हे आपल्याला याच्यावर मिक्स करायचं आहे. जे आपण फोडी पण मिक्स केल्या होत्या मगाशी त्याच्यामध्ये मिक्स करून सगळं टाकून द्यायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आता हे लोणचं वर्षभर टिकतं. त्यानंतर आता गूळ घातलेला आहे. गूळ हा ऑप्शनल आहे, पण चवीसाठी छान लागतो म्हणून थोडासा घातलाय मी. तर तीन चमचे गूळ घातलेला आहे आणि आता मग मिक्स करायचं आहे आपल्याला गूळ हे घालून. हे लोणचं एवढं छान आणि टेस्टी लागतं, तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. त्यानंतर आपलं तेलही तापत आलेलं आहे आणि तेल पूर्ण तापून घ्यायचं आहे. तेलाचा कच्चा कड अजिबात ठेवायचा नाही. जर कच्चा कड तुम्ही तेलाचा ठेवला तर लोणच्याला वास येतो वेगळ्या प्रकारचा किंवा खौट व्हायचे चान्सेस जास्त असतात, त्यामुळे लक्ष द्यायचं. त्यानंतर पूर्ण कडकडीत तापल्यानंतर खाली उतरायचं. खाली उतरल्यानंतरच त्यामध्ये काळी मिरी, लवंग आणि मेथ्या टाकायच्या. आता हे मी अंदाजानेच घेतलेलं आहे, थोडं थोडं घ्यायचं, पंधरा वीस पंधरा वीस अशा पद्धतीने घेऊ शकते किंवा एक एक चमचा. त्यानंतर मग आता थोडंसं हे कडलं की मग याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे लसण. आता लसण ही ऑप्शन आहे, बरेच जण लसण प्रिपेअर करत नाहीत, म्हणजे की आवडत नाही, गरम असतो म्हणून, पण लसणाची टेस्ट छान येते. तुम्हाला आवडत असेल तर घालू शकता, पण लसण हा आपुटच घालायचा. त्यानंतर हिंग घातलेला आहे. जर तुम्हाला खडा हिंग भेटला तर उत्तमच, मी पावडर हिंग घातलेला आहे. खडा हिंग जरा स्ट्रॉंग असतो त्यामुळे त्याचाही वापर करू शकता. आता हे सगळं मिक्स करायचं आणि आता हे गरम गरम ओतायचं नाही तर थोडा वेळ थंड व्हायला ठेवायचं. त्याचबरोबर मी दोन ते तीन चमचे बडीशोप घातलेली आहे. बडीशोप ही नंतर घालायची नाहीतर करपल्यावर त्याचा स्वाद येत नाही, म्हणून मी थोड्या वेळाने बडीशोप घातलेली आहे. त्यानंतर थोडेसे चिली फ्लेक्स घालणार आहे मी इथं. आता चिली फ्लेक्सचे एक वेगळाच त्याचा टेस्ट असतो. तर आता इथं काय करायचंय, बरणी घेतली आहे. आता या बरणीला आपल्याला डिसइन्फेक्शन करायचं आहे, म्हणजेच आपलं लोणचं खराब होऊ नये म्हणून. तर बरणी स्वच्छ उन्हात कडकडीत वाळलेली असावी. त्यानंतर आता कढईमध्ये थोडासा हिंग टाकायचा, खडा हिंग असेल तर उत्तमच. त्यानंतर धुरी यायला लागली म्हणजे थोडासा हिंग करपायला लागला की मग आपल्याला आपण जी बरणी स्वच्छ धुतलेली होती, जी की वाळून कडकडीत केलेली, ती बरणी आपल्याला याच्यावर पालती उपडी घालायची आहे आणि पूर्ण धुरी ह्या बरणीला लागू द्यायची आहे. म्हणजे याच्या वासानी लोणचं आपलं खराब होणार नाही हिंगाच्या. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला ही धुरी द्यायची आहे आणि धुरी साधारणतः तुम्ही दोन मिनिटं देऊ शकता. तर दोन मिनिटं झाल्यानंतर पटकन याचं झाकण बंद करून एका साईडला ठेवायचं आणि जे आपण तेल केलं होतं ते आता थोडंसं थंड झालेलं आहे. तुम्ही बघू शकता गरम तेल फोडीवर ओतायचं नाही, जरा कोमट असलं तरी चालेल पण कडकडीत गरम ओतायचं नाही. आता हे तेल आपल्याला या फोडीवर ओतून घ्यायचं आणि व्यवस्थित मिक्स करायचं. आता मिक्स केल्यानंतर तुम्ही लगेच भरू शकता किंवा मग तीन दिवस हे लोणचं उन्हात सुद्धा ठेवू शकता बरणीत भरून. तर आता बघा तेल टाकल्यानंतर व्यवस्थित मिक्स करायचं. आता हे परफेक्ट प्रमाण आहे तेलाचं. तर मी तुम्हाला सगळे माहिती याची डिस्क्रिप्शन मध्ये बॉक्समध्ये पूर्ण डिटेल तुम्हाला देईल मी किती ग्राम काय काय वापरलेलं आहे. त्यानंतर हे लोणचं आपलं तयार झालेलं आहे. अवघ्या दहा ते पंधरा मिनिटात तयार होतं हे लोणचं. मस्त छान टेस्टी आणि लागतं, भातासोबत तर उत्तमच लागते. एकदा नक्की ट्राय करा तुम्ही अशा पद्धतीने लोणच्याची रेसिपी आणि मस्त लागतं. जर तुम्ही बऱ्याचदा मोहरीची डाळ घालता त्याऐवजी मोहरी वाटून घाला, आणखीन टेस्टी आणि चवदार लागतं. आणि एक गोष्ट की तेल जे वापरताय तुम्ही ते शेंगदाण्याचं किंवा मग तिळाचं वापरू शकता, नसेल तर तुम्ही जे खाताय तेही वापरलं तरी चालेल. तुम्ही बघू शकता लोणच्याचा कलर आपला आणि टेक्स्चर खूप छान आणि सुंदर आलेला आहे. तेवढंच हे लोणचं टेस्टी सुद्धा लागत आहे. तर आता आपण जी भरणी केली होती पूर्णच म्हणजे डिसइन्फेक्ट, त्याचं झाकण अद्दर काढून भरणी आडवी करून लोणचं भरायचं आहे. तर उभी केली तर त्याच्यामध्ये थोडीशी हवा राहते म्हणून आडवी करून भरणी भरायची, म्हणजे अजिबात हवा राहणार नाही. फुल भरणी भरलेली आहे मी मस्तपैकी. हे आपले भरणी आता सहा पंधरा दिवसांनी तुम्ही हलवू शकता किंवा मग तीन दिवसाला एकदा तुम्ही मिक्स करून ठेवू शकता. तुम्हाला जर ही लोणच्याची रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका, कारण मी असेच नवनवीन व्हिडिओ अपलोड करत राहणार आहे. तुम्हाला ही कशी वाटली रेसिपी ते मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. तर बघू शकता मस्त आपलं हे लोणचं झालेलं आहे आणि हे लोणचं छान लागतं भातासोबत तोंडी लावायला. एकदा नक्की ट्राय करा आणि मस्त असं हे लोणचं बनवा. तर आता हे बरणी आपण तीन दिवस तुम्ही उन्हात ठेवू शकता, म्हणजे जास्त लवकर मुरेल आणि अजिबात खराब होणार नाही. जर तुम्ही हे लोणचं याच पद्धतीने केलं तर अजिबात थोडं सुद्धा खराब होणार नाही, याची गॅरंटी मी देते. तर स्टेप बाय स्टेप हीच फॉलो करा आणि हे अशाच पद्धतीने लोणचं बघवा बनवा, नक्की आवडेल तुम्हाला.